नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण A T S प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता चौथीचा गणित विषय अभ्यासत आहोत. त्यामध्ये प्रकरण चौथे अंकाची स्थानिक किंमत अभ्यासत आहोत. कोणत्याही संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत त्या संख्येतील त्याच्या एकक, दशक, शतक स्थानावरून ठरते. ते ती तो अंक कुठल्या स्थानात आहे, एकक स्थानात आहे, दशक स्थानात आहे, शतक स्थानात आहे का हजार स्थानात आहे, यावरून त्याची स्थानिक किंमत समजते. इथं बघा, आठ कुठल्या स्थानात आहे, एकक स्थानात आहे, म्हणून आठची स्थानिक किंमत किती, आठच. आता हे चार कुठल्या स्थानात आहे, दशक स्थानात आहे, तर आठची चारची स्थानिक किंमत किती, चाळीस. दोन कुठल्या स्थानात आहे, शतक स्थानात आहे, म्हणून दोनची स्थानिक किंमत किती, दोनशे. तीन कुठल्या स्थानात आहे, तीन हजार स्थाने आहे, म्हणजे तीनची स्थानिक किंमत किती, तीन हजार. म्हणजे ती त्या संख्येतील तो अंक कुठल्या स्थानात आहे यावरून त्याची स्थानिक किंमत कळते. याच्यावरून आपण आता स्वाध्याय अभ्यास. सात हजार चोवीस या संख्येतील हजार व एकक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? सात संख्येचे वाचन कसं करायचं हे आपण गेल्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तो व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर पाहून घ्या. त्यासाठी तुम्ही काय करा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ दिसून जातील. आता बघा, सात हजार चोवीस यातील हजार स्थानचा अंक कुठला आहे, सात हजार, आणि एकक स्थानचा अंक कुठला आहे, चार. यातील या स्थानिक किमतीतील फरक विचारला आहे. फरक काढायचं म्हणजे काय करायचं, वजाबाकी करायची. आता दहामधून दहा शून्य शून्यातून चार जात नाही, म्हणून काय करायचं, शून्य लहान संख्या आहे आणि चार मोठी संख्या आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या जात नाही, त्यासाठी हातचा घ्यावा लागेल. इथं सात सात सातकडून एक हातचा घेतला की इथं किती राहिले, दहा. दहातून इकडं हा एक हातचा घेतला नऊ, इथं दहा आले, दहातून चार गेले किती राहिले, सहा. नऊ नऊ आणि सहा, तर सहा सहा हजार नऊशे शहाण्णव, दोन नंबरचा पर्याय बरोबर आला. आता पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येतील पाच या अंकाची स्थानिक किंमत पाच हजार आहे?
पाच हजार म्हणजे पाच हे कुठल्या स्थानात आहे? हजार स्थानी आहे. आता याच्यामध्ये पाच कुठल्या स्थानात आहे? दस हजार स्थानी आहे, त्यामुळे हे नाही. पाच आपल्याला हजार स्थानी पाहिजे. या दोन नंबरच्या पर्यायामध्ये पाच हजार स्थानी आहे, म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. इथं पाच एकक, दशक, शतक स्थानी, हजार स्थानी नाही, त्यामुळे हा पण पर्याय योग्य नाही. आणि इथं पाच कुठल्या स्थानात आहे? शतक स्थानात आहे, म्हणजे हा पण पर्याय नाही. मग दोन नंबरचा पर्याय बरोबर. आता चौऱ्याहत्तर हजार पाचशे त्र्याण्णव या संख्येतील पाच व नऊ या संख्यांच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? पाचची स्थानिक किंमत किती आहे? पाच कुठल्या स्थानात आहे? शतक स्थानात आहे, म्हणजे पाचची स्थानिक किंमत पाचशे. तीन कुठल्या स्थानात आहे? तीन एकक स्थान आहे, त्यामुळे तीनचे स्थानिक किंमत तीन. यांचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. शून्य शून्य पाच त्रिक पंधरा, म्हणजे पंधराशे. एक नंबरचा पर्याय बरोबर. पंच्याण्णव हजार दोनशे सत्त्याऐंशी या संख्येतील दोन, नऊ आणि आठ या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? दोनची स्थानिक किंमत दोनशे, नऊची स्थानिक किंमत नव्वद हजार, आठची स्थानिक किंमत, आठ कुठल्या स्थानात आहे? दशक स्थानात आहे, त्यामुळे आठची स्थानिक किंमत ऐंशी. सगळ्यात मोठी कुठली? पहिला नऊची स्थानिक किंमत किंवा नऊची स्थानिक किंमत नऊ हजार, नव्वद हजार, सॉरी नव्वद हजार, कारण नऊ दस हजार स्थाने, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, दस हजार स्थाने. नऊची किंमत स्थानिक किंमत नव्वद हजार. दोनची स्थानिक किंमत किती आहे? दोनशे. आठची स्थानिक, आठ कुठल्या स्थानात आहे? दशक स्थानात आहे, त्यामुळे आठची स्थानिक किंमत ऐंशी. यांची आपल्याला काय करायला सांगितलं? बेरीज करायची. बेरीज आठ अशी आठ दोन नव्वद हजार दोनशे ऐंशी. कुठल्या पर्यायात आहे? त्या नऊ हजार दोनशे ऐंशी, त्यामुळे ह्या नाही. इथं एकोणीस नाही, इथं नव्वद हजार दोनशे ऐंशी म्हणजे तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. आणि पुढं काय? नऊ हजार आठशे वीस, त्यामुळे हा पण पर्याय योग्य नाही. आता पुढचा प्रश्न बघा. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणत्या संख्येतील सात या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वात कमी आहे? आता आपल्या प्रत्येक पर्यायामध्ये सातची स्थानिक किंमत किंमत बघायची. आता इथं पहिल्या पर्यायात सातची स्थानिक किंमत, पहिल्या सातची स्थानिक किंमत किती आहे? सातशे. आणि ह्या हा दुसरा जो सात आहे त्याची स्थानिक किंमत किती? सात. यांची आपल्याला काय केलं? स्थानिक किमतीची बेरीज विचारले. बेरीज सर्वात कमी आहे, मग त्यांची बेरीज करायची. सातशे सात. इथं पहिला सात कुठल्या स्थानी आहे? हजार स्थानी, म्हणजे सात हजार स्थानिक किंमत. आणि दुसरा सात कुठल्या स्थानी? शतक स्थानी, म्हणजे सातशे.
यांची बेरीज किती येते? सात हजार सातशे. पहिला हजार स्थानी म्हणजे सात सात हजार आणि दुसरा कुठला एकक स्थानी आहे म्हणजे सात हजार सात. इथं हा सात कुठल्या स्थानी आहे? शतक स्थानी आहे म्हणजे सातशे प्लस अधिक सातशे स्था दुसरा सात कुठे आहे? दशक स्थानात आहे म्हणजे याची स्थानिक किंमत सत्तर, सातशे सत्तर. आता काय म्हटलं, सर्वात कमी कुठले? सात हजार सातशे सात. हे तर हजार हजार असं अंक आहेत, त्यामुळे हे नाही. ह्या दोन्हीपैकी सातशे सात मोठं का सात सातशे सत्तर मोठं? हे सातशे सत्तर मोठं म्हणजे सातशे सात लहान. तर सर्वात कमी सातशे सात म्हणजे पहिल्या पर्यायातील सातची किंमत सर्वात कमी आहे. आता एक्क्याण्णव हजार इथं स्वल्पविराम झाले द्यायचा म्हणजे आपल्याला वाचायला सोपं जातं. एक्क्याण्णव हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर या संख्येतील नऊ, सहा आणि आठ या अंकाच्या स्थानिक किंमतीची बेरीज किती? नऊची स्थानिक किंमत किती? नऊ कुठल्या स्थानात आहे? दस हजार स्थानी म्हणजे नऊची स्थानिक किंमत नव्वद हजार. नऊच्या पुढे किती शून्य? चार शून्य. सहाची स्थानिक किंमत सहाशे आणि आठची स्थानिक आठ आठ कुठल्या स्थानी आहे? एकक स्थानी म्हणजे आठची स्थानिक किंमत आठ. यांची बेरीज विचारले आपल्याला. आठ शून्य शून्य सहा शून्य शून्य आणि नऊ, नव्वद हजार सहाशे आठ. नव्वद हजार सहाशे आठ इथं एक्क्याण्णव हजार आहे, नाही एकवीस आहे. नव्वद हजार सहाशे आठ, तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. आता प्रश्न क्रमांक सातवा बघा. पंच्याण्णव प पंच्याऐंशी हजार त्रेपन्न या संख्येतील पाच या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? पंच्याऐंशी हजारमधले पाच या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक पाच दोन ठिकाणी, एक हजार हजार स्थानी आणि एक दशक स्थानी. हजार स्थानी असणाऱ्या सातची स्थानिक किंमत किती? पाचची सॉरी पाचची हा स्थानिक किंमत किती? पाच हजार. आणि दशक स्थानी असणाऱ्या पाचची स्थानिक किंमत किती? पन्नास. फरक विचारलाय, फरक करायचा म्हणजे काय करायचं? वजाबाकी करायची. शून्यातून पाच जात नाही म्हणून काय करायचं? हातचा घ्यायचा एक. इथं चार चार पाचातून एक हातचा घेतला म्हणून इथं चार राहिला. दहातून पाच गेले, पाच राहिले. नवाशे नऊ, चारशे चार, चार हजार नऊशे पन्नास. पहिलाच पर्याय बरोबर आहे, चार हजार पाच नऊशे पन्नास. आता पुढील गणित बघा.
प्रश्न क्रमांक आठवा. आठ स्टार चार स्टार पाच या संख्येतील स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक दोन हजार नऊशे सत्तर आहे, तर स्टारच्या जाग च्या जागचा समान अंक कोणता? आता आपल्याला काय करायचं, फरक विचारला. फरक म्हणजे वजाबाकी करायची. आता बघा कुठल्या कुठल्या ह्या स्टार स्टार कुठल्या स्थानी आहे? हजार स्थानी आहे. म्हणजे ह्या स्टारच्या पुढे किती शून्य? तीन शून्य, एक दोन तीन. आता हा स्टार कुठल्या स्थानी आहे? दशक स्थानी आहे. त्यामुळे ह्याच्या स्टारचे स्थानिक किंमत किती? स्टार आणि शून्य, त्याच्या पुढे एक शून्य. यांच्यातील फरक विचारला आहे. फरक करायचा म्हणजे वजाबाकी करायची. किती फरक दिला आहे त्यांनी? दोन हजार नऊशे सत्तर दिला आहे. तर ह्या स्टारच्या जागी इथं पण समान अंक आहे, इथं जो अंक आहे तोच इथं पण असला पाहिजे. आता बघा शून्याशी शून्य आलं. शून्यमधून कुठल्या संख्येतून आता इथं शून्य आहे, शून्यातून ही संख्या मोठीच असली पाहिजे, त्यामुळे इथं हातचा घ्यावा लागतो. दहाला दहाला हातचा इथून घेतला, इथं नऊ. आता बघा दहातून कुठली संख्या गेली म्हणजे उत्तर से सात येते. दहातून कुठली संख्या घालवायची म्हणजे उत्तर सात येते, तर तीन गेल्यावर दहातून तीन गेलं घालवलं की उत्तर सात येते, म्हणजे इथं तीन पाहिजे. मग इथं पण तीन पाहिजे. आता बघा इथं तीन, आपण इथून तीन तीन पकडून इकडे एक हातचा घेतलेला आहे, म्हणजे इथं दोन राहिलं, दोन दोनाशे दोन, म्हणजे उत्तर आपलं बरोबर येते. त्यामुळे ह्या स्टारच्या जागी कुठला संख्या पाहिजे? तीन हा अंक पाहिजे. खालीलपैकी कोणत्या संख्येतील सात या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वात कमी आहे? आता स्थानिक किमती आपण बेरीज करायची सात या अंकाची. इथं सात आहे, इथं सात आहे. हा सात कुठल्या स्थानी आहे? हजार स्थानी आहे, म्हणजे ह्याची स्थानिक किंमत किती? सात हजार. याची स्थानिक किंमत किती? सातशे. यांची बेरीज करायची सात हजार सातशे. इथं सात कुठल्या स्थानी आहे? शतक स्थान आहे, म्हणजे याची स्थानिक किंमत सातशे आणि हा एकक स्थान आहे, म्हणजे याची स्थानिक किंमत सात. यांची बेरीज करायची सातशे सात. इथं शतक स्थान आहे आणि इथं दशक स्थान आहे, यांची बेरीज किती? सातशे सत्तर. इथं सात हजार. अशा प्रकारचा प्रश्न आपण मगाही पाहिला एक. इथं सात सातची स्थानिक किंमत सात कुठल्या स्थानी? एकक स्थानी, म्हणजे सात यांची बेरीज करायची सात हजार सात. नंतर सर्वात कमी आहे, कशाची बेरीज सर्वात कमी आहे? तर दोन नंबरच्या पर्यायाची. हे हजार हजार हे हजार हजार स्थानाच्या किमती आहेत, त्यामुळे हे मोठं आहे. ह्या दोन्ही म्हणजे सात हा सातशे सात आणि सातशे सत्तरमध्ये दोन नंबरचे पर्याय सातशे सात कमी आहे.
त्यामुळे दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. आता पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दहा. हे अडोतीस हजार स्टार स्टार सेवन सात या पाच अंकी संख्येतील स्टारच्या जागी एकच अंक असून स्थानिक किमतीचा गुणाकार आहे. तर मग आपण वजाबाकी पाहिले, आता इथं गुणाकार पंचवीस हजार आहे, तर ती संख्या कोणती? आता ह्या स्टारची स्थानिक किंमत किती? शतक स्थान आहे, म्हणजे शतक स्थान आहे म्हणजे पुढे दोन शून्य. आणि ह्या स्टारची स्थानिक किंमत किती? दशक स्थान आहे, म्हणजे स्टार आणि शून्य यांचा गुणाकार, गुणाकार किती आहे? पंचवीस हजार आहे. तर ती संख्या कोणती? म्हणजे आपल्याला पाय काय पाहिजे? या दोन्हीच्या ठिकाणी समान अंक पाहिजे आणि त्या समान अंकाचे त्या दोन अंकाची बेरीज पंचवीस पाहिजे. कुठल्या संख्येने कुठल्या संख्येला गुणल्यावर गुणाकार पंचवीस येते? तर पाचने पाचला गुणले तर गुणाकार पाचा पाचा पंचवीस येते. त्यामुळे इथं पाच पाहिजे, इथं पाच पाहिजे. बघा आता इथं कुठल्या कुठल्या पर्यायात पाच पाच आहे बघू. शतक स्थाने आणि दशक स्थाने पाच पाहिजे. इथं पहिल्याच पर्यायात आहे दशक स्थाने आणि एकक दशक दशक स्थाने आणि शतक स्थाने पाच आहे. इथं दशक स्थाने आणि एक शतक स्थाने सहा आहे. इथं दशक स्थाने आणि शतक स्थाने चार आहे. इथं दशक स्थाने आणि एकक दशक स्थाने आणि शतक स्थाने पाच आणि चार आहे. त्यामुळं पहिलाच पर्याय बरोबर आहे. आता चौतीस हजार सातशे एकोणपन्नास या संख्येतील सात पूर्वी आलेल्या चारची स्थानिक किंमत किती? आता चार कुठं सातच्या नंतर हे आले आणि सातच्या पूर्वी हे आले, आधी हे आले. मग त्यांनी कुठले विचारले आपल्याला? सातच्या पूर्वी. सातच्या पूर्वी कुठले? हे चार हजार स्थानचं हे शतक स्थान आहे सात आणि हे हजार स्थान आहे. हजार स्थानच्या सातची किंमत किती आहे? चार हजार. चारच्या पुढे तीन शून्य, त्यामुळे कितला तीन नंबरचा पर्याय बरोबर. आता प्रश्न क्रमांक बारावा बघा. पाच हजार चार या संख्येतील हजार व एकक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक कित कोणता येईल? हजार स्थानी कुठला अंक आहे? एकक, दशक, शतक, हजार. हजार स्थानी कुठला अंक आहे? पाच आहे. पाचची स्थानिक किंमत किती? पाच हजार. एकक स्थानी चार आहे. चारच्या चारची स्थानिक किंमत किती? चार. यांच्यातील फरक कुठले विचारलाय. फरक म्हणजे काय करायचं? वजाबाकी करायची. दहामधून चार जात नाही, शून्यातून चार जात नाही, त्यामुळं हातचा घ्यायचा. किती आले? दहा. दहातून चार गेले किती राहिले?
सहा. इकडं नऊ, इकडून हातचा घेतला इथं नऊ, इथं पाचकडून एक इकडं आपण हातचा घेतला होता ते चार, चाराशे नवाशे नऊ, नवाशे नऊ, चाराशे चार, चार हजार नऊशे शहाण्णव, चार हजार नऊशे शहाण्णव चार नंबरचा पर्याय आहे. त्यामुळे चार नंबरचा पर्याय बरोबर. आता बघा प्रश्न क्रमांक तेरावा बघा. खालील पर्यायापैकी कोणत्या संख्येतील चार या अंकाची स्थानिक किंमत चारशे आहे? चारशे आहे म्हणजे चार कुठल्या स्थानी पाहिजे आपल्याला? शतक स्थानी पाहिजे. इथं पहिल्या पर्यायात बघू चार कुठल्या स्थानी आहे? एकक दशक शतक स्थानात आहे, त्यामुळे पहिलाच पर्याय बरोबर आहे. इथं बघा चार हा एकक स्थान आहे, दशक स्थान आहे, पण शतक स्थानी नाही. हजार स्थान आहे, दस हजार स्थानी आहे, पण शतक स्थानी नाही, त्यामुळं हा पर्याय योग्य नाही. आता इथं चार कुठल्या स्थानी आहे? द दशक स्थान आहे, त्यामुळं हा पण पर्याय योग्य नाही. इथं चार कुठल्या हजार स्थान आहे, त्यामुळं हा पण पर्याय योग्य नाही. तर चारची स्थाने चारशेची चार चारची स्थानिक किंमत चारशे कुठल्या पर्यायात आहे? पर्याय क्रमांक एकमध्ये. आता बघा प्रश्न चौदावा, चोपन्न हजार दोनशे त्रेसष्ट या संख्येतील तीन आणि दोन या अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार खालीलपैकी कोणता? तीन, तीनची स्थानिक किंमत तीन आणि दोनची स्थानिक किंमत किती? दोनशे. तर या यांचा गुणाकार विचारला आहे. दोनशे गुणुले तीन, शून्य शून्य तीन दोन्ही सहा, सहाशे येते. दोन नंबरचा पर्याय बरोबर. आता प्रश्न क्रमांक पंधरावा बघा. नऊ स्टार तीन स्टार चार या संख्येतील स्टारच्या स्थानिक किमतीतील फरक फरक या या प्रकारचं गणित आपण मागे मागेही पाहिलं आहे, या प्रकारचं गणित झालं. फरक विचारला आहे, पाच हजार नऊशे चाळीस आहे, तर स्टारच्या स्थानी असलेला अंक कोणता? आता हे स्टार कुठल्या स्थानी आहे बघा. हे स्टार एकक दशक शतक हजार स्थानी आहे. हजार स्थानी म्हणल्यावर स्टारच्या पुढे किती शून्य पाहिजेत? एक, दोन आणि तीन शून्य पाहिजेत. हे स्टार कुठल्या स्थानी आहे? हे स्टार दशक स्थानी आहे, म्हणजे याच्या पुढे एक शून्य पाहिजे. त्यांच्यातील फरक विचारला आहे. फरक म्हणजे वजाबाकी करायची. फरक किती आहे? पाच हजार नऊशे चाळीस.
आता बघा, शून्याशी शून्य, इथून शून्यातून कुठलीही संख्या जात नाही, त्यासाठी हातचा घेतला. शून्य छोट्या संख्येतून मोठी संख्या जात नाही, इथं कुठली तर संख्या असली पाहिजे. मग इथं काय घ्यायचा? हातचा घ्यायचा. हातचा घेतला तर इथं काय करणार? ह्या संख्येतून एक, आता जी संख्या मिळेल त्याच्यातून एक कमी करूयात आपण. आता दहातून कुठली संख्या गेल्यावर चार येते? दहातून सहा गेल्यानंतर चार येते, त्यामुळे इथं सहा असले पाहिजे. आणि समान अंक आहे, ह्या स्टारच्या जागी समान अंक आहे, त्यामुळे काय करा, इथं पण स्टार आहे, इथं पण स्टार आहे, म्हणजे समान अंक आहे, त्यामुळे इथं पण सहाच पाहिजे. सहातून आपण इकडे एक हातचा घेतला आहे, त्यामुळे इथं पाच यायला पाहिजे. बघा, दहातून सहा गेले चार येते, बरोबर आहे. नवाशे नऊ, इथं पाचाशे पाच, त्यामुळं सहा आपण जे ठेवलेला पर्याय आहे ते योग्य आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तिसरा बरोबर आहे. अशा प्रकारे आपला हा स्वाध्याय संपला आहे. स्था संख्यांची स्थानिक किंमत हा स्वाध्याय संपलेला आहे. पुढील व्हिडिओसाठी तुम्ही काय करा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.